अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच 28 सप्टेंबर शनिवार. खरं तर आज असणारा शनिवार हा या पितृपक्षातील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज शनिवारच्याच दिवशी पितृपक्षातील इंदिरा एकादशी आलेली आहे. बघा, एकादशीचा योग आणि त्यासोबत पितृपक्षातील शनिवार. असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की पितृपक्षामध्ये जी इंदिरा एकादशी असते ती पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळण्यासाठी, पितरांच्या आत्म्याला शांती प्राप्त करण्यासाठी ही इंदिरा एकादशी विशेष महत्त्वाची मानली जाते. तसंच शनिवारचा दिवस हा पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. त्यामुळे या पितृपक्षातील शनिवारी आलेली ही इंदिरा एकादशी जी आहे ही पितरांची सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. बघा, <clears throat> जर आपल्या घरात किंवा घरातील कुठल्याही सदस्याला पितृदोष असेल, पितरांचा त्रास असेल किंवा जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अतृप्त असणाऱ्या पितरांना जर शांत करायचं असेल, पितरांना तृप्त करायचं असेल, पितृदोष नष्ट करायचा असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज तुम्हाला या एका झाडाला फक्त स्पर्शला करायचा आहे आणि त्यासोबत हा एक उपाय करायचा आहे. या झाडाला तुम्ही जर आज पितृपक्षातील या इंदिरा एकादशीच्या दिवशी स्पर्श केला आणि त्यासोबत तुम्ही जर हा एक उपाय केला तर 100 पिढ्यांचा असणारा पितृदोष नष्ट होईल. कितीही प्रखर असणारा पितृदोष जो आहे तो संपून जाईल. आता पितृदोष कसा ओळखायचा अगदी आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, पण अजूनही काही असे आहेत की ज्यांच्या कमेंट्स येतात की ताई पितृदोष कसा ओळखायचा. कामात येत असणारे सतत अडथळे, अडचणी, घरातील आजारपण, एखाद्या व्यक्तीचा कितीही काही केलं तरी विवाह न जुळणे, नोकरी न लागणे, घरामध्ये शांती नसणे, घरात एकोपा नसणे, सतत घरात वादविवाद होणे, प्रत्येक कामात सतत अडथळे येणे, जर ह्या समस्या किंवा ह्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये होत असतील, घडत असतील तर समजून जा की पितृदोष आपल्याला लागलेला आहे. पितृदोष फक्त याच पिढीतील असतो असं नाही, तर मागील 3 पिढ्या, मागची, त्याच्या अजून मागची आणि त्याच्या अजून पाठची, अशा 3 ते 4 पिढ्यांचा हा पितृदोष असू शकतो. कारण आपल्या घरातलं कुणी ना कुणी वारलेलं असतं. बऱ्याच वेळा त्यांचा आत्मा तृप्त असतो, बऱ्याच वेळा आपण त्यांचं स्मरण करायला विसरतो, आपण त्यांचं म्हणजे नाव त्यांचं घ्यायला विसरतो किंवा आपण त्यांच्या काही सेवा करायला विसरतो. आणि जेव्हा आपण ह्या गोष्टी विसरून जातो किंवा आपल्याला समजत नाही पटकन, तर त्यावेळेस त्यांचा श्राप बसतो, त्यांचा दोष लागतो. म्हणून मी नेहमीच सांगते, आठवड्यातील एक दिवस, एक वार तरी असा ठेवा ज्या दिवशी पितरांची सेवा करा. 5 मिनिटं का होईना पण पितरांचं नामस्मरण करा, कारण त्याने कितीही मोठा असणारा पितृदोष नष्ट होतो. आता ज्यांना नाही शक्य हो त्यांनी वर्षभरात येणारे हे जे 15 दिवस असतात पितृपंधरवाड्यातील, पितृपक्षातील 15 दिवस, या पितृपक्षातील 15 दिवसात तरी जशी जमेल तशी आपल्या पितरांची सेवा ही नक्की करा. आता हा उपाय किंवा ही जी सेवा तुम्हाला मी सांगणार आहे ही तुम्हाला आज या शनिवारी करायची आहे. बघा, शनिवारच्या दिवशी दिवसभरात कधीही सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला ज्या झाडाचं म्हणजे जे झाड लागणार आहे ते म्हणजे पिंपळ. पिंपळाच्या झाडावरती, पिंपळाच्या झाडाखाली साक्षात रूपी आपल्या पूर्वजांचा वास असतो. या 15 दिवसात म्हणजे या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये ना स्वर्गलोकी असणारे जे पित्र असतात हे पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि या 15 दिवसात आपल्या अवतीभोवती, घराच्या अवतीभोवती किंवा पिंपळाच्या झाडावरती हे पित्र वास करत असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही पित्रांचे काही उपाय करता त्याने ते प्रसन्न होतात. म्हणून आजच्या दिवशी कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला काळे जे तीळ असतात हे तीळ घालायचे आहेत, कारण काळे तीळ हे पितरांना प्रसन्न करणारे असतात, पितृदोष नष्ट करणारे असतात. म्हणून शक्यतो पितरांच्या सेवांमध्ये आपण काळे तीळच वापरतो. एक चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. थोड्याशा अक्षदा म्हणजे तांदूळ घालायचे आहेत. एक चिमूटभर याच्यामध्ये हळद, एक चिमूटभर तुम्हाला काळं मीठ घालायचं आहे. काळं नसेल, जे कुठलं मीठ असेल ते घेतलं तरीही चालेल. आणि हे लोटाभर पाणी घेऊन तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण हे जे पाणी घेऊन गेलेलो आहोत तीर्थ, हे सगळ्यात पहिले पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे जल पिंपळाला अर्पण करायचं आहे. दोनही हात जोडून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपले हे जे दोन हात आहेत हे दोन हात त्या पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचे. दोनही हात नाही तर फक्त उजवा हात स्पर्श केला तरीही चालेल. उजवा किंवा दोनही हात स्पर्श करायचे, पितरांची माफी मागायची. यापुढे मी कधीही चुकणार नाही, माझ्याकडनं कुठलीही चुकी होणार नाही, मी नेहमी तुमचं स्मरण करेल, मी नेहमी तुमची सेवा करेल, माझ्या सेवेत काही कमी पडलं असेल तर मला क्षमा करा, तुमची कृपा घरावरती, कुटुंबावरती, माझ्यावरती कायम ठेवा, या पितृदोषातून मला मुक्तता करा असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. किती? 11 वेळा. 11 वेळा प्रदक्षिणा घालून झाल्या, तुमच्याकडे वेळ असेल तर एक आसन घेऊन जा बसताना, तिथे एक आसन टाका, तिथे बसा पिंपळाच्या झाडाखाली. त्याच्यानंतर समोर एक छान मातीची पंटी घेऊन जा. त्या मातीच्या पंटीमध्ये थोडंसं तेल घाला, थोडेसे एक चिमूटभर काळे तीळ घाला आणि त्यामध्ये एक वात प्रज्वलित करा. आणि हा जो दिवा आहे हा दिवा त्या पिंपळाच्या झाडाखाली छानपैकी प्रज्वलित करून तिथे बसून पितृसूक्त किंवा पितृशांती स्तोत्र किंवा मग तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. बघा, या पद्धतीने जर आजच्या दिवशी तुम्ही ह्या सेवा केल्यात, 15 दिवसात भले काही शक्य झाले नाही, पण आज इंदिरा एकादशीच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी जर तुम्ही फक्त ही साधी सोपी सेवा केली, कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल, कितीही मोठा श्राप लागलेला असेल त्यातून मुक्तता होईल, पितरांना सद्गती प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणारे अडथळे दूर होतील. पित्र आशीर्वाद देतील. जेव्हा तुम्ही त्यांना त्या झाडाला प्रदक्षिणा घालाल, पितरांचं स्मरण कराल, पिंपळाच्या वृक्षाला जेव्हा तुम्ही स्पर्श कराल ना, त्या क्षणात खरं तर पित्र जे आहेत ना ते प्रसन्न होतील.
खरं तर पितृ प्रसन्न असणं किंवा पितरांची कृपा असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा देव रुसतात, देव रागावतात, त्यांना मनवणं खूप सोपं असतं. त्यांना आपण सेवा उपायाने मनवू शकतो. पण जेव्हा पितृ रुसतात तेव्हा त्यांना मनवणं हे खूप कठीण असतं. देवांच्या श्रापापेक्षा पितरांचा श्राप हा खूप भयानक मानला जातो. त्यामुळे नेहमी वेळोवेळी पितरांची सेवा करत राहा, त्यांचे आशीर्वाद मिळवत राहा. ज्या घरावरती पितरांचा वास असतो, ज्या घरावरती पितरांचा आशीर्वाद असतो, त्या घरामध्ये बघा नेहमी सुख समृद्धी असते. त्या घरातील वातावरण जे आहे ते नेहमी पवित्र असते. त्या घरामध्ये नेहमी सुख आणि आनंद असतो. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलेला आहे. घराच्या शेजारी पाजारी, गावात किंवा 1-2 किलोमीटरवर जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे जा. समजा दिवाही लावणं शक्य नसेल, नका लावू, फक्त जल, थोडंसं पाणी आणि त्यामध्ये काळे तीळ घेऊन जा, ते त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करा आणि पिंपळाच्या झाडाला फक्त प्रदक्षिणा करून दोनही हात जोडून, सॉरी, दोनही हात स्पर्श करून माफी मागून ओम पितृदेवा या मंत्राचा जप करा. इतकं जरी केलं तरी खूप आहे. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा.